आईच्या हळदी कुंकू लावायचं. हरि ओम मा देहि सौभाग्य आरोग्यं देहि देहि परमं सुखं कृतं देहि यशो देहि त्रिशो देहि. दिवा आहे, दोघांना औक्षण करायचं, ओवाळायचं. हरि ओम मा चंद्रमा मनसो जात चक्षो सूर्यो अजायत मुखादिन्द्रजाग्निश प्राणाद्वायुरजायत. हस्ते अक्षतानि गृहीत्वा विनायकं गणपती बाप्पा, कुलस्वामिनी, कुलदेवता, आपल्या गावचा देव, ग्रामदेवता या सगळ्यांची प्रार्थना करा आणि आपले गेलेले पितर ह्या सगळ्यांना सांगा की ह्या ठिकाणी ही नवीन वास्तू आहे, ह्या वास्तूमध्ये आज वास्तुशांती नावाचा विधी करत आहोत. तर गणपती बाप्पा, कुलस्वामिनी, कुलदेवता, गावच्या ग्रामदेवता, तुमच्या उजव्या हाताच्या करांगळीच्या बाजूच्या बोटाने इथून गंध घ्यायचा. गंध आपल्याला कुठे लावायचा आहे? तर आपल्याला तारकस, आपली जी चौकट आहे त्या चौकटीचं पहिलं आपल्याला पूजन करायचं आहे. वरती सगळ्यात इथे जे स्थान असतं ते गणपती बाप्पांचं असतं. इथे कुठे तुम्हाला गंध लावायला मिळेल, मध्ये मिळालं तर मध्ये तिथे गंधाचं बोट लावायचं. हरि ओम मा त्वां गंधर्वद्वा अघस्वामिन्द्र स्वाम बृहस्पते सामो सोमो राजा विद्वान् दक्षमादमुषत. खाली लावायचं. हरि ओम मा त्रातारविन्द्र भवितारविन्द्र गोहवे सुहवगो शूरविद्रह्म हवयामि शुक्रं पुरहूतन्द्रगो द्वातिमिन्द्र. खाली वाकायचं, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. 5 टिपके उंबरठ्याला इकडे गंध लावा आणि मग 5 टिपके इकडे लावा. हरि ओम मा त्वं गंधर्वतो अगस्वामिन्द्र सागिरायणे सकल सौभाग्य अक्षता आणि फुलवार सकल सौभाग्य द्रव्याणि समर्पयामि. माल्यादीनि सुगन्धीनि मया कृतानि पूजार्थे पुष्पाणि समर्पयामि. टाकूनकडे ताट द्या. गणपती बाप्पा तुम्ही हातात पकडा. डोक्यावरून पदर घ्यायचा आहे, त्याच्यावरती मी कलश देतोय, तो कलश ठेवायचा आहे. डोक्यावरून पदर घ्या. हा कलश देतोय तो घ्या. या पुढे जरा पकडा, सोडू. आता आता फोटो घ्या.
थोडे पाठी.
घेतला? आता मनामध्ये गणपती बाप्पा, आपले कुलदेवता, ज्या माणसाच्या, ज्या देवाच्या कृपाआशीर्वादामुळे आपण वास्तू घेऊ शकले, त्यांचं मनामध्ये नाव घ्यायचं आणि दोघांनी उजवं पाऊल टाकून प्रवेश करायचा. ह्याला काय म्हणतात? गृहप्रवेश असं म्हणतात. येताना तुमचा कोपरा आहे तो आपल्या दाराला इथे लावायचा. तुमचा इकडे आपोआप लागेल असं. उजवं पाऊल दोघांनी आतमध्ये टाका. या गणपती बाप्पा मोरया. हरि ओम. आपण नवीन केरसुनी आणले ना, ती घ्या तिकडे. फुलपाट लाटणं खलबत्तीच्या तिन्ही ठिकाणी गंध लावून घ्या. ओम पावकनाम्नेः अग्निनारायणाय नमः. ओम अग्निं दूतं पुरोदते हव्यवाहमुपब्रुवे देवापसादया देहो अग्निनारायणाय नमः. गन्धाक्षतपुष्पैः समर्पयामि. पोलपाट लाटणं खलबत्ता मिक्सर आहे त्याचं सुद्धा पूजन करा. ओम गंधद्वारां दुराधर्षां दत्तपुष्टां करेषणीं ईश्वरीं सर्वभूतानां तामियोपवहे श्रियं गंध.
चालू केलं?
हो, चालू. त्यातून थोडंसं दूध ओतू गेलं तर तो बंद करा. प्रसाद आपला बनवून झालाय?
हो, घेऊन येतो.
घरून आणलाय तर तो आणल्यानंतर त्यातलं फिरायचं आणि मग तिथे पूजेच्या इथे बसायला यायचं. मग ते स्वस्तिक काढतो.
थांबा, थांबा.
चालेल, मी काढतो.
इकडे बघ, इकडे बघ. थांब. नाही, मध्ये मध्ये त्यांनाच घेतात.
तर म्हणायचं काल हर म्हणा काल.
प्रजापतिं बाहुतिं दत्त्वा ठेवलेत बघा त्यांना काय. ठेवलेत ते तांदळाखाली आहेत. त्या कॉर्नरला कोपऱ्यामध्ये.
दादा, इथे एक पिशवी आहे, त्या पिशवीमध्ये काठी असेल बघ.
इकडे बघ, इकडे बघ पिंकी.
हा, ते टाकू आम्ही.
अंगठा लावा.
थांब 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 थांब.
ठीक आहे, आता नका. एक काचेवर मारा समोर जाईल.
3600 रुपये स्क्वेअर फीट आता आहे आणि मस्त एकदम त्याचं
हा, मारा तुम्ही मध्ये मारा.
नाही, तू कशी घेत असेल तर इथे एक लाईट वाला आरसी.
परत लावा.
आरसीच्या इथं.
जाम झालं.
आरसी नाही माहित तुला.
ते आपलं पेंट हे आतमध्ये येतो.
पेनमध्ये काही जागा नाही.
पेंटमध्ये काय धुमाकूळ आहे सगळा.
तुझी समोर लावा. ते समोर नाही ठेवा, नाही तर फुटल तो. त्याला.